राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाच्या वतीने एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर मान्य अधीक्षक भाटेश्री जाधव मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कारवाया सुरू आहेत माही डिसेंबरमध्ये विभागाच्या वतीने एकूण एकशे नव्वद गुन्हे दाखल केले असून त्यामध्ये साधारणपणे शहात्तर लाख सदुसष्ट हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे त्याच पद्धतीने विशेषतः या महिन्यामध्ये विभागाच्या वतीने अवैध धाबे कोल्ड्रिंक हाऊस चायनीज गाड्या मटन भाजनालय अशा ठिकाणी अवैधरित्या मद्य पिणारे ग्राहक आणि धाबा मालक यांच्यावर सातत्यानं कारवाया केलेल्या आहेत अशा पद्धतीच्या एकूण वीस कारवाया विभागाच्या वतीने सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये केलेल्या असून त्यामध्ये वीस धाबा मालक आणि सत्तावन्न मद्यपी ग्राहक यांच्यावर कारवाई केलेली आहे सदर इस्मान न्यायालयासमोर हजर केले असता त्यांच्याकडून प्रत्येकी धाबा मालकांना पंचवीस हजार रुपयेप्रमाणे व मद्यपी ग्राहकांच्याकडून तीन हजार रुपयेप्रमाणे असा एकूण चार लाख सदुसष्ट हजार इतका दंड वसूल करण्यात आलेला आहे याच पद्धतीनं येणाऱ्या काळातही एकतीस डिसेंबर अखेर विभागाच्या वतीने सातत्याने अशा प्रकारच्या कारवाया सुरू राहणार आहेत त्यामुळे नागरिकांना विभागाच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे की अशा अवैध ठिकाणी मद्यप्राशन अथवा मद्य खरेदी न करता विभागाच्या वतीनं अधिकृत लायसन असणाऱ्या ठिकाणीच मद्यप्राशन करावे त्याच पद्धतीनं मद्याची खरेदी करावी त्याशिवाय ज्या नागरिकांना एकतीस डिसेंबरसाठी विशेष कार्यक्रम आयोजित करावा आहे अशा नागरिकांनी या विभागाच्या वेबसाईटवरून किंवा विभा कार्यालयातून एकदिवसीय परवाना घेऊन अशा पद्धतीचे कार्यक्रमांचे आयोजन करण्यात यावे अशी विभागाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद